नमस्कार मंडळी तुम्ही कधी ऐकले आहे का की काही लहान बिया महागडी औषधं किंवा मग फॅन्सी सप्लिमेंट्स शिवाय स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी आणि हाडांचे आरोग्य जपण्यासाठी मदत करू शकतात आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अशा दहा शक्तिशाली बियांबद्दल जाणून घ्याल ज्या वृद्ध व्यक्तींनी त्यांच्या आहारामध्ये स्नायूंची झीज भरून काढण्यासाठी आणि हाडांच्या स्थिरतेसाठी समाविष्ट केल्या पाहिजेत या बिया केवळ स्वस्त आणि सहज उपलब्ध नाहीत तर त्यांचे फायदे वैज्ञानिक अभ्यास आणि वैयक्तिक यशोगाथांवरती सिद्ध झाले आहेत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला कळेल की या बिया फक्त कोणत्या आहेत हेच नाही तर त्यांचा योग्य वापर कसा करायचा कोणत्या सामान्य चुका टाळायच्या आणि या यादीतील पहिल्या क्रमांकाची बी आजपासून तुमच्या आरोग्यासाठी एक संपूर्ण गेम चेंजर का ठरू शकते तयार राहा कारण तुम्ही जे काही शिकणार आहात ते तुम्हाला तुमची ताकद गतिशीलता आणि ऊर्जा तुमच्या नव्वदाव्या वर्षी आणि त्यानंतरही परत मिळवून देण्यास मदत करू शकते बी क्रमांक दहा आहे भोपळ्याच्या बिया जर तुम्हाला पायांमध्ये थकवा सांधे आखडणे किंवा मग रात्री अचानक पेटके येणे जाणवत असेल तर तुमचे शरीर कदाचित जास्त मॅग्नेशियम झिंक आणि प्रथिनांची मागणी करत आहे या पोषक तत्वांचा सर्वात समृद्ध नैसर्गिक स्रोत म्हणजे आपल्या साध्या भोपळ्याच्या बिया वृद्ध व्यक्तींसाठी ही बी एक पौष्टिक शक्तीस्थान आहे यात भरपूर मॅग्नेशियम असतं जे मजबूत हाडांना आधार देतं आणि वयानुसार होणारी स्नायूंची घट रोखते शिवाय यात झिंक असते जे ऊतींच्या दुरुस्तीसाठी कोलेजनच्या निर्मितीसाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी एक महत्त्वाचं खनिज आहे विशेषतः साठ वर्षानंतर हे खूप महत्त्वाचं ठरतं पण एवढंच नाही भोपळ्याच्या बियांमध्ये निरोगी फॅट्स म्हणजेच हेल्दी फॅट्स देखील असतात जे तुमच्या सांध्यांना आधार देतात आणि सूज शांत करण्यास मदत करतात ही तीच सूज आहे जी तुमच्या कंबर गुडघे किंवा मग पाठीच्या खालच्या भागामध्ये सतत वेदना निर्माण करते याचा तुमच्या रोजच्या आहारामध्ये समावेश करू इच्छिता फक्त एक चमचाभर बिया रोज सूपवर किंवा कोशिंबिरीमध्ये टाकून किंवा मग साध्या दह्यामध्ये मिसळून तुम्ही याचा फायदा घेऊ शकता लक्षात ठेवा या बियांना जास्त तापमानात भाजणं किंवा मग हरवलेले प्रकार टाळा पोषक तत्व टिकवण्यासाठी कच्च्या आणि हलक्या भाजलेल्या बिया सर्वोत्तम पर्याय असतात आणि एक खास टीप या बिया हाडांच्या सूप किंवा मग नेटल टीसारख्या कोलेजन समृद्ध पदार्थासोबत खाल्ल्यास त्याचा प्रभाव आणखी वाढू शकतो आता तुम्ही या पहिल्या बीबद्दल शिकलात तर पुढे पाहत राहा पुढची बी अधिक परिचित आहे परंतु फार कमी लोक तिचा पूर्ण फायदा घेतात योग्यरित्या वापरल्यास ती स्नायूंची शक्ती टिकून ठेवण्यासाठी एक खरी सहजयोगी बनते बी क्रमांक दोन आहे सूर्यफुलाच्या बिया दिसताना जरी बिया या फक्त एक साधा नाश्त्याचा पदार्थ वाटत असला तरी सूर्यफुलाच्या बियांमध्ये आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत विशेषतः वृद्ध शरीरासाठी या लहान बियांमध्ये विटॅमिन ई e, भरपूर प्रमाणामध्ये असतं जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे आणि स्नायूंच्या तंतूंना वयानुसार होणाऱ्या नुकसानीपासून वाचवते त्या फॉस्फरस आणि मॅग्नेशियमसारखी महत्वाची खनिजे देखील देतात जी हाडे मजबूत ठेवण्यासाठी आणि त्यांना फ्रॅक्चर होण्याची शक्यता कमी करण्यासाठी आवश्यक आहेत याचा आणखी एक फायदा असा आहे त्यातील सेलेनियमचे प्रमाण हे एक पोषक तत्व आहे जे स्नायूंच्या दुरुस्तीमध्ये मदत करते आणि पेशींच्या पातळीवर आंतरिक सूज कमी करण्यास मदत करते दिवसातून फक्त एक चमचाभर बिया फरक घडवण्यासाठी पुरेशा आहेत तुम्ही त्यांना कोणत्याही जेवणामध्ये सहज टाकू शकता पण तळलेल्या किंवा जास्त मीठ लावलेल्या बिया टाळा कारण त्यांचे पौष्टिक मूल्य कमी होते त्यातील खनिजांचे शोषण सुधारण्यासाठी सूर्यफुलाच्या बिया विटॅमिन सी जास्त असलेल्या पदार्थांसोबत खा पुढील बी रोजच्या पदार्थांपैकी एक आहे ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो पण आता तुम्हाला त्याचा प्रभाव कळल्यावर तुम्ही नक्कीच थांबाल कारण पुढची बी आकाराने लहान असली तरी ती कोलेजन उत्पादन हाडांची घनता आणि सांध्यांच्या लवती लवचिकतेसाठी सखोल आधार देत असते बी क्रमांक आठ आहे तिळ त्यांच्या आकारावरून अजिबात फसू नका तिळाचं महत्त्व हाडांना आधार देण्याच्या शक्तीसाठी फार पूर्वीपासून ओळखलं जातं या बिया सहजपणे शोषल्या जाणाऱ्या कॅल्शियमच्या सर्वोत्तम वनस्पती आधारित स्रोतांपैकी एक आहे आणि मॅग्नेशियम लोह फॉस्फरस आणि झिंक यांसारखी खनिजे देखील भरपूर प्रमाणामध्ये पुरवतात हे सर्व घटक वयानुसार हाडे आणि सांधे निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक आहेत पण खरा फायदा त्यांच्यातील लिंग लिंगणस या घटकामुळे मिळतो हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहेत जे सूज शांत करतात आणि सांध्यांची चीज रोखण्यास मदत करतात जे साठ वर्षानंतर आणखी महत्त्वाचं बनतं त्यांची संपूर्ण पौष्टिकता मिळवण्यासाठी खाण्यापूर्वी त्यांना हलके भाजून बारीक करून घ्या कारण अख्खे तिळ अनेकदा पचन संस्थेतून न पचताच निघून जातात त्यांचा आनंद घेण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे ताहिनी वापरणे ही तिळाची एक मलईदार पेस्ट आहे जी स्मूदी सँडविच किंवा मग सॅलड ड्रेसिंगसाठी उत्तम आहे जरी ही एक साधी आणि स्वस्त बी असली तरी तिचे मूल्य प्रचंड आहे विशेषतः जर तुम्ही दुखणारे गुडघे अस्थिर पावले किंवा मग शारीरिक शक्तीच्या कमतरतेचा सामना करत असाल आता तुम्ही या प्राचीन उपायाबद्दल शिकला आहात तर एका कमी प्रसिद्ध बीला भेटायला तयार व्हा ज्याचा संबंध आता थेट स्नायूंची दुरुस्ती आणि टेंडनच्या लवचिकतेशी जोडला आहे बी क्रमांक सात आहे क्षणाच्या बिया या बिया अजून आपल्या स्वयंपाकघरात नियमितपणे वापरल्या जात नसल्या तरी क्षणाच्या बिया सर्वात परिपूर्ण पोषण देतात जे वृद्धांसाठी विशेषतः मौल्यवान आहे बहुतेक वनस्पती आधारित पर्यायांपेक्षा वेगळे क्षणाच्या बिया सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड पुरवतात ज्यामुळे ते संपूर्ण प्रथिनांचा एक दुर्मिळ स्रोत म्हणतात हे महत्त्वपूर्ण आहे कारण वयानुसार शरीराची स्नायू पुन्हा तयार करण्याची क्षमता कमी होते ज्यामुळे सार्कोपेनिया म्हणजे स्नायूंच्या रासाचा धोका वाढतो आता तुम्हाला सर्वांनाच प्रश्न पडला असेल ही शणाच्या बिया म्हणजे नेमकं काय का तर अलसीच्या ज्या बिया असतात त्याला शणाच्या बिया असं म्हटलं जातं याची आपण चटणी बनवून खाऊ शकतो आणि ह्या खूप म्हणजे खूप चांगल्या असतात ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिडचे परिपूर्ण प्रमाण याच्यामध्ये असतं जे निरोगी रक्तप्रवाहास मदत करतं दीर्घकाळाची सूज कमी करतं आणि सांध्यांची लवचिकता टिकून ठेवतं या व्यतिरिक्त या बिया मॅग्नेशियम झिंक आणि लोहाचा एक उत्तम स्रोत आहे ही पोषक तत्वे हाडांच्या मजबूतीसाठी मज्जा संस्थेच्या कार्यासाठी आणि कोलेजनच्या निर्मितीसाठी आवश्यक असतात चांगली बातमी ही आहे की तुम्हाला त्या शिजवण्याची किंवा बारीक करण्याची गरज नाही फक्त एक चमचाभर बिया दररोज स्मूदीमध्ये सूपमध्ये किंवा मग साध्या दह्यामध्ये घालायचे आहे लोहाचे शोषण वाढण्यासाठी त्यांना लिंबाच्या रसासारखा नैसर्गिक विटॅमिन सी स्रोतासोबत घ्या आणि काळजी करण्याची गरज नाही या बिया सुपूर्णपणे सुरक्षित नशा न करणाऱ्या आहेत आणि त्यांच्या खऱ्या उपचारात्मक पोषणामुळे वृद्ध व्यक्तींमध्ये अधिक लोकप्रियसुद्धा आहे पुढची बी शोधायला सोपी असेल पण ती इतका मजबूत मजबूतदा हविरोधी आधार देते की तुम्हाला दररोज हलके आणि अधिक गतिशील वाटू शकतं बी क्रमांक पाच आहे चियाबिया बरेच लोक चियाबिया फक्त वजन नियंत्रणासाठी जोडत असले तरी त्यांची खरी ताकद स्नायू आणि हाडांची घनता टिकून ठेवण्यामध्ये आहे विशेषतः वृद्धांसाठी ही लहान बी संपूर्ण वनस्पती प्रथिने कॅल्शियम फॉस्फरस आणि मॅग्नेशियम यांचं एक शक्तिशाली मिश्रण आहे हे सर्व घटक स्नायूंची ताकद टिकून ठेवण्यासाठी आणि वयानुसार होणारी हाडांची झीज रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत याहूनही प्रभावी गोष्ट म्हणजे तीचे वनस्पती तिचे आधारित ओमेगा थ्रीचे उच्च प्रमाण ग्रॅम मागे ग्रॅम विचार केल्यास ती बहुतेक सुकामेवा आणि काही माशांनाही मागे टाकते हे निरोगी फॅट सांध्यातील सूज शांत करतात रक्ताभिसरण वाढविण्यात आणि स्नायूंमधील लहान जखमा भरून काढण्यात मोठी भूमिका बजावतात जे हातपाय किंवा मग पाठीमध्ये अशक्तपणा किंवा कडकपणा अनुभवणाऱ्या वृद्धांसाठी आवश्यक आहे यावरच चिया भरपूर फायबर पुरवते जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करते आणि पोषक तत्वे स्नायूंपर्यंत प्रभावीपणे पोहोचवते जे इन्सुलिनच्या वाढीसाठी स्थिर स्नायू दुरुस्तीला चालना देण्यासाठी महत्वाचा आहे पण एक आ अट आहे चिया खाण्यापूर्वी द्रवात भिजवणे आवश्यक आहे यामुळे ते एक नैसर्गिक जेल तयार होते जे आतडे स्वच्छ करण्यास आणि खनिजांचे शोषण वाढविण्यात मदत करते फक्त एक चमचा बिया मिनिटे पाण्यामध्ये ठेवा नंतर ते दही सूप किंवा स्मूदीमध्ये मिसळा एक टीप याला साखरयुक्त क्री किंवा मग प्रक्रिया केलेल्या ज्यूस सोबत कधीही घेऊ नका जेल बनवणारे फायबर साखर अडकवू शकते आणि थेट आतड्यामध्ये पाठवू शकते त्यामुळे पोट फुगणे किंवा मग आंबण्याची प्रक्रिया होऊ शकते सर्वोत्तम परिणामांसाठी नेहमी पाणी किंवा मग साखर नसलेली नैसर्गिक पेय वापरा चिया केवळ वा ऊर्जाच वाढवत नाही तर पचन तृप्ती आणि हृदयाच्या आरोग्याला देखील एका दैनंदिन चमच्यामध्ये दे आधार देते आणि जर ही आधीच एक सुपरसीड वाटत असेल तर, तर पुढची बी पिढ्या पिढ्या नैसर्गिक औषध म्हणून वापरली जात आहे आणि सातत्याने वापरल्यास कालांतराने कुठच्या पुन्हा तयार करण्यासही मदत करू शकते बी क्रमांक चार आहे मेथीचे दाणे जरी फार परिचित नसले तरी मेथीच्या दाण्यांचा स्नायूंचा थकवा कमी करणं सांधेदुखी शांत करणं आणि हाडांच्या मजबूतीस आधार देण्यासाठी पारंपरिक उपायांमध्ये मोठा इतिहास आहे त्यांच्यामध्ये वनस्पती लोह आणि फॉस्फरस यांचं एक शक्तिशाली मिश्रण आहे जे त्यांना मस्कुलोस्केलेटल प्रणाली पुन्हा तयार करण्यासाठी आदर्श बनवते विशेषतः अशा वृद्ध व्यक्तींमध्ये ज्यांना आधीच दीर्घकाळाची झीज आणि तग धरण्याची क्षमता कमी होण्यास चिन्हे दिसतात मेथीचा एक उत्कृष्ट फायदा म्हणजे भूक नैसर्गिकरित्या उत्तेजित करण्याची तिची क्षमता हे त्या वृद्धांसाठी महत्वाचं आहे ज्यांचं वजन नकळतपणे कमी झालेलं आहे आणि ज्यांना स्नायू परत मिळवण्यासाठी शरीराला पोषण देण्याची गरज आहे या व्यतिरिक्त तिच्या अँटीऑक्सिडंट आणि दाहविरोधी आणि हालचालीची श्रेणी सुधारण्यास मदत करतात बरेच लोकांना हे कळत नाही की मेथी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास देखील मदत करते जे मधुमेह किंवा इन्सुलिन प्रतिरोधकतेच्या स्थिती असलेल्या लोकांसाठी महत्वाचा आहे कारण या परिस्थिती अनेकदा स्नायू आणि अने हाडांपर्यंत पोषक तत्वांच्या वितरणामध्ये अडथळा आणत असतात तुम्ही हे कसे घ्यावे सर्वोत्तम पद्धतींपैकी एक म्हणजे चहाच्या रूपामध्ये एक चमचा दाणे पाच मिनिटे पाण्यात उकळा त्याला मोरू द्या आणि दिवसातून एकदा त्याचा आनंद घ्या दुसरी पद्धत म्हणजे दाणे रात्रभर भिजवून त्यांना कोळशिंबीर किंवा मग आमटी सूपमध्ये असली तरी फायदे खूप आहेत एक अतिरिक्त आहे साध्या साखर नसलेल्या दह्यासोबत खाल्ल्याने प्रथिनांचं शोषण वाढतं आणि स्नायूंच्या दुरुस्तीवर अधिक परिपूर्ण परिणाम होतो मेथी एक शांत शक्तीस्थान आहे एक अशी बी जी पहिल्या नजरेत लक्ष वेधून घेत नाही परंतु स्थिर वापराने तिची ताकद सिद्ध करते पुढील बी अनेक संस्कृतींमध्ये एक मुख्य पदार्थ आहे आणि आता कमकुवत हाडांना बळकट करण्यासाठी आणि थकलेल्या सांध्यांना पुनरुज्जीवित करण्याच्या क्षमतेसाठी जागतिक स्तरावर ओळखली जात आहे ती आहे खसखस विश्वास ठेवा किंवा नका ठेवू हो, मिठाई आणि ब्रेडवर शिंपडल्या जाणाऱ्या लहान खसखशीच्या जा दाण्यांमध्ये वृद्ध शरीरासाठी शक्तिशाली फायदे दडलेले आहेत विशेषतः जेव्हा हाडांची ताकद आणि स्नायूंना आधार देण्याचा प्रश्न येतो या बियांमध्ये कॅल्शियम फॉस्फरस आणि झिंक सारखी आवश्यक खनिजे भरपूर प्रमाणामध्ये असतात हे सर्व घटक हाडे दाट ठेवण्यासाठी आणि कालांतराने कमकुवत होण्यापासून रोखण्यासाठी महत्वाचं आहे त्यांना वेगळे ठरवणारी गोष्ट म्हणजे त्यांतील लिनो लिनोलिक ॲसिडचे प्रमाण हे एक निरोगी फॅट आहे जे सूज कमी करण्यासाठी सांध्यांना चांगले वंगण घालवण्यासाठी आणि कुरच्या खराब होण्यापासून रोखण्यासाठी कार्य करते त्यावर त्यात दर्जेदार वनस्पती आधारित प्रथिने असतात जे स्नायू पुन्हा तयार करण्यासाठी उपयुक्त ठरतात विशेषतः जे कमी मांस खातात आणि ज्यांना हळूहळू स्नायूंचा ह्रासचा अनुभव आला आहे तर त्यांचा वापर कसा करायचा याबद्दल आश्चर्य वाटत आहे फक्त एक चमचा भर तुमच्या सकाळच्या ओट्स फळांच्या वाटीवर किंवा मग गव्हाच्या ब्रेडवर शिंपडा किंवा मग पौष्टिक नैसर्गिक टॉनिक तयार करण्यासाठी त्यांना नैसर्गिक मधासोबत मिसळा फक्त खात्री करा कि तुम्ही तुम्ही की तुम्ही अन्न सुरक्षित खसखस वापरत आहात शोभेच्या पालक किंवा मग इतर पालेभाज्यांसारख्या विटॅमिन के, के समृद्ध पदार्थांसोबत खाल्ले तर ते तुमच्या हाडांमध्ये कॅल्शियम टिकवून ठेवण्यास मदत होते जरी याकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जात असलं तरी हे सा आणि तुमच्या उतार वयामध्ये तुमच्या हाडांची रचना बदलू शकतात विश्वासार्ह ठेवण्यासाठी तुमचे सर्वात मोठे रहस्यसुद्धा बनू शकतात आता तुम्ही या रत्नाशी परिचित झाला आहात तर पुढची बी आणखी पुढे जाते ती वनस्पती कोलेजनने भरलेली आहे आणि जिने चढताना किंवा उतरताना होणाऱ्या सांध्यांच्या आवाजावरती किंवा वेदनेवरती उत्तर असू शकते ती म्हणजे अ अंकुरित भोपळ्याच्या बिया होय आपण आधीच भोपल्याच्या बियांबद्दल बोललो आहोत परंतु जेव्हा त्यांना अंकुर फुटतात तेव्हा त्यांचे पोषक पौष्टिक मूल्य नाटकीयरित्या वाढते आणि यामुळे वृद्धांसाठी मोठा फरक पडू शकतो अंकुरित स्वरूप इतके शक्तिशाली का बनते अंकुर फुटल्याने नैसर्गिक एन्झाईम्स सक्रिय होतात खनिज शोषणामध्ये अडथळा आणणारे फायटिक ऍसिड कमी होतात आणि अँटीऑक्सिडंटची पातळी वाढते ही प्रक्रिया या बीला अधिक पचण्याजोग्या हो अधिक जैव उपलब्ध सुपरफूडमध्ये बदलते जे तुमचे शरीर अधिक कार्यक्षमतेने शोषून घेऊ शकते या स्वरूपात त्या सहज वापरता येणारे झिंक पुरवतात जे कोलेजन उत्पादनासाठी आवश्यक आहे आणि मॅग्नेशियम जे स्नायूंना आराम देतं रात्रीच्या पेटक्यांना प्रतिबंधित करते आणि स्नायूंचा टोन सुधारते त्या तुमच्या मज्जा संस्थेलाही फायदा देतात संतुलन समन्वय आणि शारीरिक प्रतिसाद सुधारतात जे वयानुसार विशेष महत्वाचा आहे तुम्ही स्वतः प्रयत्न करू इच्छिता हे सोपे आहे कच्च्या बिया धुवा त्यांना स्वच्छ काचेच्या बननीमध्ये आठ तास पाण्यामध्ये भिजवा नंतर पाणी काढून टाका आणि दिवसातून दोनदा धुवा त्यांना अंधाऱ्या थंड ठिकाणी ठेवा आणि ते दिवसांमध्ये त्याला अंकुर फुटू लागतील एकदा तयार झाल्यावर दररोज एक, एक चमचा कोशिंबीर स्मूदी किंवा मग भाज्यांच्या सूपमध्ये तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता अंकुर फुटल्याने त्यांना पोत पोत मऊ होतो त्यांचा आणि पचन संस्थेसाठी त्या खूप सोप्या होतात जे संवेदनशील पोट असलेल्यांसाठी योग्य आहे या बिया नैसर्गिक सप्लिमेंट सारखं काम करतात ज्याला तुमचं शरीर त्वरित ओळखतं आणि वापरतं त्यांना तुमच्या दैनंदिन सवयींचा एक भाग बनवा आणि तुम्हाला तुमच्या पायावर अधिक मजबूत हलके आणि अधिक स्थिर वाटू लागेल आणि आता आपण शेवटच्या बीकडे आलो आहोत यादीतील पहिल्या क्रमांकावर ही कदाचित सर्वात शक्तिशाली बी आहे जिच्यामध्ये स्नायू पुन्हा तयार करण्याची पुनरुज्जीवित करण्याची आणि योग्य प्रकारे वापरल्यास संपूर्ण शरीराला बरे करण्याची क्षमता आहे परंतु तिचा वापर अजूनही कमी केला जातो पण आता जास्त काळ नाही बी क्रमांक एक आहे साचा इंची विया याबद्दल क्वचितच बोलले जाते परंतु अविश्वसनीय शक्तिशाली साचा इंची ही अमेझॉनची एक प्राचीन बिया आहे जी वृद्ध शरीराला आधार देण्यासाठी पोषक तत्वांचा एक सर्वात परिपूर्ण संच देते जेव्हा स्नायू पुन्हा तयार करणे हाडे मजबूत करणे आणि ऊती बऱ्या करण्याचे प्रश्न येतो तेव्हा फार कमी बिया तिच्या जवळ येतात तिच्यातील 60% पेक्षा जास्त घटक ओमेगा थ्री फॅटी ऍसिड आहेत पण ते सामान्य नाहीत हे स्वरूप अत्यंत शोषणाक्षम त्यामुळे ज्यामुळे शरीर खोलवरची सूज कमी करण्यासाठी रक्तप्रवाह सुधारण्यासाठी आणि स्नायू आणि टेंडनच्या सूक्ष्म जखमा भरून काढण्यासाठी त्याचा त्वरित वापर करू शकते त्या पलीकडे संपूर्ण प्रथिनांनी समृद्ध आहे स्नायूंची देखभाल आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असलेले सर्व अमिनो ऍसिड ती पुरवते हे विशेषतः महत्वाचं कारण वयानुसार नैसर्गिक का प्रथिने शोषण कमी होते तिला आणखी उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे तिची शक्तिशाली अँटीऑक्सिडंट प्रोफाईल जी ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास मदत करते हा तणाव वयानुसार होणाऱ्या अनेक वेदना कडकपणा आणि हळूहळू रिकव्हरीचे मूळ आहे आणि सर्वोत्तम भाग म्हणजे ती सौम्य आहे दररोजच्या वापरासाठी सुरक्षित आहे आणि उच्च रक्तदाब मधुमेह किंवा मग संवेदनशील पचन असलेल्या लोकांसाठी देखील योग्य आहे घेण्याचे आदर्श पद्धत भाजलेले दाणे किंवा कोल्ड प्रेस केलेले तेल वापरा दररोज एक चमचा तेल किंवा मग जेवणामध्ये एक चमचा भाजलेले दाणे पुरेसे आहेत फक्त तेलाने स्वयंपाक करू नका उष्णता त्याचे गुणधर्म नष्ट करेल बोनस टिप कोलेजन उत्पादन वाढवण्यासाठी आणि तिंची दुरुस्ती जलद रा होण्यासाठी याला संत्री पेरू किंवा यांच्या ज्यूसमध्ये तुम्ही मिसळून पिऊ शकता साच्या इंची अनेकांना अपरिचित असू शकते परंतु तिचा प्रभाव सखोल आहे आणि आज तिचा वापर सुरू करण्याची योग्य वेळ आहे शेवटी तुम्ही एक अत्यंत महत्वाची गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे तुम्ही या बिया कशा खाता यावर त्यांचा प्रभाव वाढू शकतो किंवा मग पूर्णपणे रद्द होऊ शकतो बरेच लोक काहीतरी निरोगी करत आहोत असे समजून या पोषक समृद्ध बियांना फळांच्या रसामध्ये बाटलीबंद स्मूदीमध्ये किंवा मग साखर युक्त मिश्रणामध्ये मिसळतात पण हे अनेकदा उलट परिणाम करतं जेव्हा चांगल्या फॅट्स प्रथिने आणि खनिजांची ने भरलेल्या बिया द्रव्य फ्रॅक्टोज सोबत एकत्र केल्या जातात जसं की संत्रा अननस किंवा मग टरबुजाच्या रसामध्ये आढळते तेव्हा ते इन्सुलिनमध्ये वाढ होते यामुळे पोषक तत्वांचे शोषण कमी होते आणि पोटावरची चरबी वाढू शकते संपूर्ण फळाच्या नैसर्गिक द्रव फ्रैक्ट, निर्माण करते चयापचय क्रिया बिघडवते आणि मॅग्नेशियम झिंक आणि कॅल्शियम सारख्या महत्वाच्या खनिजांची उपलब्धता कमी करते तर तुम्ही ही चूक कशी टाळू शकता आणि या सुपर सीडचा जास्तीत जास्त फायदा कसा घेऊ शकता पहिले फळांचा रस टाळा फळे अख्खी खा चावून खा आणि तुमच्या बिया पाणी पाणी साखर नसलेला चहा नैसर्गिक दही सूप आमटी किंवा मग भाजी आधारित पदार्थांसोबत घ्या दुसरं अतिरेक करू नका एका वेळी दोन पेक्षा जास्त प्रकार बिया एकत्र मिसळल्याने पचनावरती ताण येऊ शकतो तिसरं म्हणजे सातत्य ठेवा दररोज फक्त एक योग्यरित्या घेतलेला चमचा अनेक महागड्या सप्लिमेंटपेक्षा जास्त फायदे देऊ शकतो मुख्य गोष्ट केवळ सुपरफूड खाण्यात नाही तर ते कसे केव्हा आणि कशासोबत खायचे हे समजून घेण्यात आहे जेणेकरून ते तुमच्या शरीरासाठी खरोखर काम करतील आता तुम्हाला माहित आहे का की या बियांची शक्ती जादूई नाही पण ती खरी आहे सुज्ञपणे आणि नियमितपणे वापरल्यास त्या तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या सर्वात प्रगत टप्प्यातही ताकद परत मिळवण्यात संतुलन सुधारण्यात आणि अधिक उत्साही वाटण्यास मदत करू शकता तुमचे शरीर अजूनही प्रतिसाद देते त्याला फक्त योग्य साधनांची गरज आहे तर मला कमेंट्समध्ये सांगा यापैकी कोणत्या बिया तुम्ही आधीच वापरता कोणती बी तुम्ही पुढे वापरून पाहणार आहात मी प्रत्येक कमेंट वाचते आणि जर या व्हिडिओने तुमच्या आयुष्यामध्ये काही अमूल्य बदल घडवला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद